बारामती लोकसभा मतदारसंघाचा प्रचार आता अंतिम टप्प्यात आहे आणि मी आहे बारामती तालुक्यातल्या डोर्लेवाडी गावात, ज्या ठिकाणी पाठीमागच्या बाजूला आमदार रोहित पवारांची सभा आहे. 3 दिवसामध्ये 72 गावामध्ये 72 सभा घेण्याचं त्यांचं नियोजन आहे. आमदार रोहित पवार हे गेल्या काही दिवसांपासून सुप्रिया सुळे यांच्या प्रचारात कार्यरत आहेत. त्यांनी बारामती लोकसभा मतदारसंघासह राज्यभरातल्या इतरही मतदारसंघाचा धावता दौरा केलेला आहे, परंतु गेल्या काही दिवसापासून ते बारामती मतदारसंघात ठाण मांडून आहेत. बारामती तालुक्यातील जवळपास 72 गावांमध्ये त्यांच्या या 3 दिवसात सभा होणार आहेत आणि या 3 सभांमधून ते अजित पवारांवरती टीका करताना दिसत आहेत. गेल्या काही दिवसांपासून अजित पवारांवर त्यांनी टीका केल्यानंतर अजित पवारांनीही त्यांना टीकेचं लक्ष बनवलं आहे. अशा परिस्थितीमध्ये आता प्रत्येक गावात जाऊन रोहित पवार हे शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांची बाजू पटवून देत आहेत. या निवडणुकीमध्ये गांधी विरुद्ध मोदी अशी लढाई नसून ती पवार विरुद्ध पवार अशीच आहे आणि पवार विरुद्ध मोदी अशा स्वरूपाची आहे, पवार विरुद्ध भाजप अशा स्वरूपाची आहे, असं ते लोकांना पटवून देत आहेत. सुप्रिया सुळे आणि अजित पवार यांच्यातील नातेसंबंधावर बोलतानाच ते वेगवेगळ्या प्रकारे सांगत आहेत की सुप्रिया सुळे यांनी या मतदारसंघात न पाहता त्यांनी दिल्लीचं पाहावं असं अजित पवारांनी सूचना केली होती आणि त्यानुसारच सुप्रिया सुळे या काम करत होत्या. मग त्यांचं काय चुकलं असा सवालही ते नागरिकांना करताना दिसत आहेत. आणि येत्या 3 दिवसामध्ये म्हणजे 1 तारखेपर्यंत ते बारामती तालुक्यातील एकूण गावांपैकी 72 गावामध्ये पोहोचणार आहेत आणि 72 गावामध्ये ते मतदारांना आपली भूमिका पटवून देणार आहेत. थोड्या वेळात या ठिकाणी त्यांची डोरलेवाडीच्या परिसरामध्ये त्यांची सभा होणार आहे. आता झारगडवाडीपासून त्यांची सुरुवात झाली आणि या दिवसभरात त्यांच्या 24 सभांचं नियोजन करण्यात आलेलं आहे.